एखादं काम करताना त्याच्या पाठीमागे कोणतीही अपेक्षा ठेवू नये अशा पद्धतीने भगवद्गीतेनं मार्गदर्शन केलेलं आहे. माझ्यापेक्षाही ते कर्मच श्रेष्ठ व्हावं अशा पद्धतीने मला समर्पित व्हायचे आणि म्हणून माझ्यासाठी कर्म नाही तर मी त्या श्रेष्ठ कर्मासाठी आहे. मी अपेक्षा सोडून कर्म करतो म्हणजे मला काही मिळणारच नाही का? अहो, कर्म केल्यानंतर त्याच्या बदल्यात काही ना काही मिळणारच आहे, ते कुठे जाईल? तर जे मिळणार आहे त्याच्याकडे माझं लक्ष, ते येत राहणार. म्हणून ज्यावेळेस मी एका योग्य कर्मासाठी समर्पित होईल आणि ते कर्मच माझं जीवन बनेल तेव्हाच मी खऱ्या दृष्टीने श्रेष्ठाकडे चाललोय असं त्याचा अर्थ होईल. एखादं काम करताना त्याच्या पाठीमागे कोणतीही अपेक्षा ठेवू नये अशा पद्धतीने भगवद्गीतेनं मार्गदर्शन केलेलं आहे. हा एक आध्यात्मिक विचार आहे की एखादी गोष्ट आपण मनापासून करायची, परंतु त्याच्या बदल्यामध्ये कोणत्याही प्रकारची अपेक्षा ठेवायची नाही. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न उठतो की आपल्याला एखाद्या गोष्टीची अपेक्षाच ठेवायची नसेल तर मग कर्म करायचंच कशासाठी, किंवा माणूस करेल कशासाठी, त्याच्या पाठीमागे काहीच अपेक्षा नाही, असं कर्म करेल कशासाठी? तर या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना आपल्याला हे विचार करावा लागेल की एखादी गोष्ट मी करतो ती निरर्थक नाही, म्हणून त्याच्यामधून काहीतरी फळ निघणारच आहे, काहीतरी सार्थक गोष्ट त्याच्यातून निघणारच आहे. परंतु मी जर अपेक्षा ठेवून ते करेल तर ते माझ्याच हिताचं नाही. आणि म्हणून एखादं चांगलं कर्म, श्रेष्ठ कर्म मी जरूर करावं, परंतु त्याच्या बदल्यामध्ये अपेक्षा ठेवू नये. कारण अपेक्षा ठेवल्यामुळेच आपण निराश होत असतो. अपेक्षा ठेवल्यामुळेच आपण पुन्हा करायचं का नाही या भूमिकेवर येतो. म्हणून अपेक्षा जरी आपली पूर्ण झाली तरी आपला अहंकार वाढतो. आपण त्याचं श्रेय घेऊन स्वतःला काही वेगळेच समजत असतो. तर दोन्हीमध्ये नुकसान आहे की कर्म जर माझं यशस्वी झालं एखादं चांगलं तर मला त्याच्यातून अहंकारी होण्याचा धोका आहे, आणि कर्म जर अयशस्वी झालं, त्यातून काही फलप्राप्ती झाली नाही तर मी निराश होऊ शकतो. आणि म्हणून श्रेष्ठ कर्म, चांगलं कर्म कसल्याही अपेक्षेशिवाय करत राहावं आणि जीवनाचा हाच खरा मार्ग आहे असं मार्गदर्शन आध्यात्मिक शास्त्रामध्ये केलेलं आहे. मी जन्माला आलो तेव्हा मी कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. कर्म ही माझी अनिवार्यता आहे, ते मला करावंच लागणार आहे.
म्हणून एक निवड केली की मी चांगलंच करेन आणि दुसरी गोष्ट मी अपेक्षा सोडून करेन, अपेक्षा धरून करणार नाही. म्हणजे मी एकतर करतच राहीन आणि त्याचे काही जे नुकसान होणार आहे अपेक्षा ठेवल्यामुळे ते मला होणार नाही. आणि म्हणून चांगलं कर्म माझ्या हातून होतच राहील, परंतु त्याची बाधा मात्र मला काहीच होणार नाही. अशा पद्धतीने योग्य कर्माची दिशा अध्यात्मानं दाखवली. आता एक तरुण होता, त्या तरुणानं एक उदाहरण मी सांगतो की एस टी मध्ये बसल्यानंतर जर कोणी वृद्ध आला, एखादी लेडीज आली तर तो उठून जागा द्यायचा. एक वेळ असाच तो बसून होता आणि एक वृद्ध महिला उभी होती बाजूला, त्याने तिला जागा दिली नाही. कुतूहलाने ज्यांना माहित होतं त्यांनी विचारलं की तुझी तर सवय आहे अशा पद्धतीने जागा तू देत असतो, मग आज काय झालं? त्यावेळेस त्याने सांगितलं की मी माझ्या घरच्यांना घेऊन जात होतो तेव्हा मला कोणीही जागा दिलेली नाही, तेव्हापासून मी ठरवलं की आपणही कोणाला जागा द्यायची नाही. आता एक साधं व्यवहारातलं एक मी उदाहरण घेतलेलं आहे अगोदरचं आपल्याला मार्गदर्शन होण्यासाठी. तर त्याची कृती काय होती? अपेक्षित होती, कृती चांगली होती, परंतु त्याच्या पाठीमागे अपेक्षा होती की मी जर दुसऱ्यांना जागा देतोय तर मला दुसऱ्याने दिली पाहिजे. आणि म्हणून त्याला पुन्हा पश्चाताप करायची वेळ आली किंवा स्वतःचा जीवनाचं तत्वज्ञान किंवा मार्ग बदलण्याची गरज आली. तर जीवनामध्ये असंच होतं, जे जे लोक अपेक्षा ठेवतात ते ते लोक आपला मार्ग वेळोवेळी बदलतात, तडजोड करतात आणि त्यांचा बदल हा कायम होतच राहतो. आणि म्हणून जीवनामध्ये अपेक्षा सोडून कर्म करणारा हे श्रेष्ठ कर्म आहे आणि मला करायचंय अशा पद्धतीने कर्म करणारा, त्याला थकण्याचं काही कारण नाही, निराश होण्याचं काही कारण नाही, त्याला अहंकारी होण्याचं काही कारण नाही. त्याला फक्त एकच की चांगली गोष्ट आहे आणि मी ती करत राहणार आहे, एवढा चांगल्या कर्माचा आग्रहच फक्त शिल्लक राहतो. आणि म्हणून असा व्यक्ती स्वतःच्या कर्मापासून परावृत्त होत नाही.
आणि त्यालाच खऱ्या अर्थाने जीवनाच्या प्रत्येक परिस्थितीमधून योग्य रीतीने बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कारण कसं आहे की कर्म करून जर आपण कर्माच्या बेडीमध्ये अडकत असू, त्याचं श्रेय घेणाऱ्याला त्याची त्याची स्तुती करावी अशी त्याला वाटतं, त्याचा जय जयकार व्हावा असं त्याला वाटतं, त्याचे बॅनर्स लागावे असे त्याला वाटतात, त्याचा गाजावाजा करायचा असतो त्याचा. तर अशा पद्धतीने जर माणूस कर्म करायला लागला तर तो जीवनामध्ये थकणार किंवा स्वतःची प्रतिष्ठाच कर्मापेक्षा प्रमुख होऊन बसणार आणि तो प्रतिष्ठा जपण्यासाठी पुन्हा नाना मार्ग मार्गाचा अवलंब करणार. तर अशा पद्धतीने भरकटल्या जातो मनुष्य. माणसाचा धर्म किंवा माणसाचं कर्तव्य हे काय आहे? तर एकच कर्तव्य आहे की श्रेष्ठ कर्म, उत्तम कर्म, सत्य कर्म स्वतःच्या हातामध्ये घेणे आणि अविरतपणे ते करत राहणे. याच्यापेक्षा जीवनामध्ये दुसरी हितकारक गोष्ट कोणतीच नाही. मला फक्त श्रेष्ठ कर्मामध्ये गुंतून घ्यायचंय, माझ्यापेक्षाही ते कर्मच श्रेष्ठ व्हावं अशा पद्धतीने मला समर्पित व्हायचंय. आणि म्हणून माझ्यासाठी कर्म नाही तर मी त्या श्रेष्ठ कर्मासाठी आहे. ज्यावेळेस अशा पद्धतीची भूमिका माणसाची तयार होईल तर त्यावेळेस मनुष्य भरकटण्याची शक्यताच संपली, त्याची निराश होण्याची शक्यताच संपली आणि त्याला स्वतःची प्रतिष्ठा, स्वतःचं मोठेपण वगैरे हे जे भ्रम म्हणा घेऊन तो बसलेला असतो की ज्याच्यामध्ये अडकून केवळ तो स्वतःचा नाशच करून घेतो. म्हणून स्वतःला पोचण्यामध्ये, स्वतःला मोठं बनविण्यामध्ये खऱ्या अर्थाने मोठेपण नाही. कारण कितीही मोठेपण या जगामध्ये कमविलं, माणूस कितीही मोठा झाला तरी ह्या जगामध्ये इतके अनंत माझ्यासारखे होऊन गेले की त्यांचा नामो निशाणाही कुठे नाही आणि तसाच माझाही कुठेच नामो निशाणाही राहणार नाही. त्याच्यामुळे मी मोठा बनण्यासाठी जर करत असेल तर माझं मोठेपण एक दिवशी गायब होणार आहे, संपुष्टात येणार आहे, त्याचा नामोनिशाणाही राहणार नाही. आणि म्हणून जे मिटतं त्याचं नाव सत्य नसतं.
जे मिटतं त्याचं नाव सत्य नसतं. आणि म्हणून मग मी असत्यासाठीच प्रयत्न केला असा त्याचा अर्थ होईल. आणि म्हणून ज्यावेळेस मीच सत्यासाठी समर्पित असतो, सत्य कर्तव्य घेऊन हातामध्ये ज्यावेळेस मी सत्यासाठी स्वतःला समर्पित करतो, सत्य कर्मासाठी स्वतःला समर्पित करतो, तर त्यावेळेस ते कर्मच मी होऊन राहतो, त्यावेळेस मी अमर होतो खऱ्या अर्थाने. म्हणून स्वतःला समर्पित करून स्वतःला कोण्याही प्रकारची बाधा होणार नाही अशा पद्धतीने कर्म करण्याची उत्तम कला ही आहे अपेक्षा सोडून कर्म करण्याची कला. मी करतो सगळं जे चांगलं आहे ते मी जरूर करतो, परंतु मी त्याच्यामागे अपेक्षा ठेवत. बरं, ह्याच्यामध्ये आता महत्त्वाचा मुद्दा काय, किंवा मी अपेक्षा सोडून कर्म करतो म्हणजे मला काही मिळणारच नाही का? अहो, कर्म केल्यानंतर त्याच्या बदल्यात काही ना काही मिळणारच आहे, ते कुठे जाईल? तर जे मिळणार आहे त्याच्याकडं माझं लक्ष, ते येत राहणार. ती एक व्यवस्था आहे, त्या प्रमाणात ते येणार आहे. कधी येणार आहे, कधी नाही येणार आहे, कधी चांगल्या रूपाने येणार आहे, कधी वाईट रूपाने येणार आहे, कधी मला हवंसं वाटणार आहे, कधी नकोसं वाटणार आहे, हे सगळं चालू राहणार. परंतु माझं फक्त लक्ष कशावर आहे की मी योग्य कर्म करतोय का आणि त्याला मी समर्पित आहे आणि मी करत राहणार. त्याच्यामुळे बाकी गोष्टीच्या प्रभावाने मला ते कर्मामध्ये विचलित होण्याची काहीच गरज नाही, कारण मी कर्मालाच प्रमुख मानलेलं आहे, तिथेच मी समर्पित आहे. तर हे एक अजब जीवन असणं, कारण या ठिकाणी कशाही प्रकारचा मी पोसल्या जात नाही, कशाही प्रकारचा अहंकार पोसल्या जात नाही. आणि या जगामध्ये स्वतःच्या अहंकारासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी अनेक विकृती आणि अनेक समस्या निर्माण झाल्या. या इतक्या मोठ्या विशाल जगामध्ये माणूस जी स्वार्थाची प्रचंड ओढा ओढाताण करतो आहे किंवा प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं ओढतो या जगामध्ये, स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करतो, तर त्याच्यामुळे तर जगामध्ये अनेक विकृती जन्माला आल्यात, अनेक समस्या जन्माला आल्या. हे सगळं मानव निर्मित आहे. तेव्हा ह्या सगळ्या समस्याचा जन्मदाता मनुष्य आहे, कारण तो जन्मतःच स्वार्थी आहे आणि त्याच स्वार्थासाठी तो समर्पित आहे.
म्हणून ज्यावेळेस मी एका योग्य कर्मासाठी समर्पित होईल आणि ते कर्मच माझं जीवन बनेल, तेव्हाच मी खऱ्या दृष्टीने श्रेष्ठाकडे चाललोय असं त्याचा अर्थ होईल. ते सर्वात उत्तम जीवन जगण्याची कला असेल. आणि म्हणूनच आध्यात्मिक दृष्टीने अपेक्षा न ठेवता योग्य कर्म करत राहणे हे सगळ्यात मोठा मूलमंत्र त्यांनी सांगितलेला आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हितासाठी सांगितले आहेत, आपल्या परम कल्याणासाठी सांगितलेले आहेत आणि हेच आपल्या जीवनाला यशस्वी बनवणार आहेत, म्हणून खऱ्या दिशेने घेऊन जाणार आहेत. तेव्हा त्याचं मर्म पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने समजून घेणं ही आपली जबाबदारी आहे, हे मात्र नक्की. तेव्हा मी याच ठिकाणी थांबतो.